नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या आवडत्या चॅनलवरती. तर समाज कल्याण विभागाची परीक्षा अगदी तोंडावर आलेली आहे. आपला जी के जी एसचा ऑलमोस्ट एक खूप सारा भाग कव्हर आपण केलेला आहे. सो सगळे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहून घ्या. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे एकसष्टाव्या क्रमांकाचा, त्यामुळे काळजीपूर्वक पाहून घ्या, वही पेन वगैरे घेऊन बसा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढं तुम्ही जास्तीत जास्त टी सी एसचे पी वाय क्यू सोडवसाल तेवढं तुमच्यासाठी उपयोगी ठरणार आहे. तर माझ्याकडे प्रत्येक विषयाचे बाराशे बाराशे टी सी एसचे पी वाय क्यू एका एका विषयाचे एकत्रित केलेले आहेत. ज्यांना कुणाला सोडवायचे हवे असतील तर T C S P Y Q म्हणून टेक्स्ट करा. त्यांची एक स्पेसिफिक कॉस्ट आहे, परवडेल अशीच आहे, जास्त नाही आहे. तर कॉन्टॅक्ट करा. शेवटच्या क्षणामध्ये जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही जेवढं जास्त सराव करसाल तेवढं तुमच्यासाठी उपयोगी राहणार आहे. तर हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड करून देईन. तर दुसऱ्या मराठा इंग्रज युद्धात ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर जनरल कोण होते? ईस्ट इंडिया कंपनीचे म्हणतोय. तर लक्षात असू द्या, मराठा आणि इंग्रज यांच्यामध्ये जवळपास तीन वेगवेगळी युद्ध लढल्या गेलेली होती. जे दुसरं युद्ध झालं ते झालं अठराशे तीन ते पाच दरम्यान, आणि याच्यामध्ये सुद्धा जे आहे ते काय वसईचा तह झालेला आहे. ओके, लक्षात असू द्या. परंतु आपला प्रश्न काय आहे की या युद्धामध्ये किंवा हे युद्ध असताना त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर हे जे लॉर्ड वेलस्ली होते ना, ते त्या ठिकाणी या ईस्ट इंडिया कंपनीचे गव्हर्नर जनरल होते. आलं लक्षात? आणि त्यानंतर यांची जी नियुक्ती वगैरे जी आहे ती सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालेली होती आणि ते युद्ध वगैरे अठराशे तीनमध्ये तीन ते पाच या दरम्यान झालं. पहिल्या युद्धाच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर हा युद्ध झाला सतराशे पंच्याहत्तर ते ब्याऐंशी दरम्यान आणि याच्यामध्ये काय सालबाईचा तह या ठिकाणी झालेला आहे. ओके, त्यानंतर जो थर्ड वार झालं, थर्ड जे आहे ते अठराशे सतरा ते जवळपास अठरा या दरम्यान झालं, ज्याला आपण पिंडारी युद्ध या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आलं लक्षात? सो हे सगळे टी सी एसचे पी वाय क्यू आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक पाहून घ्या. सगळेच आहेत बरं, हे एक दोन दिले म्हणजे असं नका करू. आणि अशाच प्रश्नांचा अभ्यास तुम्ही जास्तीत जास्त करा. कर्कवृत्त हे भारतातील किती राज्यामधून जातं? तर कर्कवृत्त जे आहे ते ऑलमोस्ट आपल्या भारतामध्ये जे आठ राज्यामधून या ठिकाणी जातं. सांगायला गेलं तर कर्कवृत्त जे आहे ते जवळपास कितव्या अक्षवृत्तावरून जातं? तर साडेतेवीस अंश साडेतेवीस अंशावरील उत्तर अक्षवृत्तावर असलेलं हे कर्कवृत्त आहे. लक्षात असू द्या, उत्तर अक्षवृत्त जे की आठ राज्यातून जातं. नावं वगैरे लिहून घ्या आवश्यक वाटले तर. राजस्थान आहे, गुजरात आहे, त्यानंतर परत मध्य प्रदेश आहे, त्यासोबत छत्तीसगड आहे, त्यानंतर झारखंडसुद्धा आहे आणि त्यासोबत पश्चिम बंगालसुद्धा आहे, त्रिपुरा आहे आणि मिझोरम आहे. हे आठ स्टेट आहेत, त्यांच्यामधून हे कर्कवृत्त जातं. ओके. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनेत भारतातील अनुसूचित जातींची सर्वाधिक संख्या असणारं राज्य कोणतं आहे असं विचारलेलं आहे. तर दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये अनुसूचित जातींची जी सर्वाधिक संख्या आहे ती आहे कुठं? यू पीमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये. याचा जो वाटा आहे तो प्रथम क्रमांकाचा आहे, म्हणजे सगळ्या स्टेटमध्ये. आणि इन डिटेल जर पाहायला गेलं तर जवळपास याचा जो वाटा आहे तो वीस पॉईंट सॉरी वीस टक्के एकोणसत्तर पॉईंट एवढा आहे. आपल्या भारताचा जर विचार करायला गेलं तर नऊ पॉईंट तीन जवळपास आहे. त्यासोबत आपल्या भारतातलं जे साक्षरता दर आहे, लक्षात असू द्या, काही जनगणनेच्या महत्त्वाच्या टिप्स किंवा नोट्स तुम्हाला उपयोगी पडतील, ते आहे चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार. त्यानंतर पुरुषाची वेगळी आहे, स्त्रियांची वेगळी आहे. जसं की पुरुषांच्या बाबतीत किंवा मेलच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर ब्याऐंशी टक्के एक चार पॉईंट एवढं आहे आणि फिमेलच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर पासष्ट टक्के चार सहा पॉईंट एवढं आहे. सो लक्षात असू द्या, जगाच्या एकूण सतरा टक्के लोकसंख्या आपल्या भारतामध्ये होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं, तुम्हाला वाटत असेल माझा अभ्यास व्यवस्थित झाला आहे, त्यामुळे टी सी एस पॅटर्नवर आधारित आठ सराव प्रश्नपत्रिकासुद्धा माझ्याकडे आहेत. सो वेळ न गमावता जास्तीत जास्त अशा प्रश्नांचा सराव करा. मार्क्स वगैरे किती येतात पाहून घ्या, व्यवस्थित वाटेल तसे प्रश्न आहेत. कॉन्टॅक्ट करा, वर माझा नंबर आहे. परिपूर्ण स्टडी मटेरियल आहे बरं सगळ्या विभागाचं कोणत्याही, तुम्ही फक्त कॉन्टॅक्ट करा. काय म्हटलं की खालीलपैकी कोणत्या व्यक्तीनं मोतीलाल नेहरूसोबत स्वराज्य पक्षाची स्थापना केलेली आहे, असा हा प्रश्न आहे. तर मोतीलाल नेहरू यांच्यासोबत स्वराज्य पक्षाची जी स्थापना आहे ती केली सी आर दास, किंवा या ठिकाणी ऑप्शन नाही आहे, तर चित्तरंजन दास जे आहेत ना त्यांनी या ठिकाणी स्थापना केलेली होती त्यांच्यासोबत मिळून. हे जवळपास एकोणीसशे तेवीसमध्ये अलाहाबाद या ठिकाणी त्यांनी स्थापना केलेली आहे. तर अलाहाबादवरून अजून एक लक्षात आलं, या ठिकाणी जे मिर्झापूर आहे ना, या ठिकाणी आपल्या भारताची काय प्रमाण वेळ निश्चित केली जाते. सो लक्षात असू द्या, हेही नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर भारतातला सर्वात जुना भाग कोणता आहे? तर भारतामध्ये सर्वात जुना भाग असणारा द्विकल्पीय पठार हा आहे, किंवा तीन बाजूंनी पाण्याने वेढलेला आणि एक बाजूला असं मोठं जमिनीचा तुकडा, त्याला द्विकल्पीय पठार म्हणतात. आता आपल्या भारतामध्ये द्विकल्पीय पठार तीन भागांपासून बनलेलं आहे. ज्याच्यामध्ये जर सांगायला गेलं तर पहिलं भाग आहे दख्खनचा पठार, दुसरं आहे मध्य हायलँड्स आणि त्यानंतर ईशान्य पठार. या तीन पठारांपासून किंवा जे काही भौगोलिक प्रदेश आहेत त्यांच्यापासून हे आपलं भारतातलं सर्वात जुनं भाग आहे. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. चला पुढं काय म्हटलं की लोहाच्या उत्कृष्ट स्रोत असणारी पालेभाज्या किंवा फळ कोणता आहे? तर लोहाचं जास्त प्रमाणात जे त्याचं काय प्रमाण असतं ते पालक या पालेभाज्यामध्ये आढळून येतं. जे काही महत्त्वाचं आहे ते नोट डाऊन करून घेत जा. सफरचंदामध्ये सी किंवा क जीवनसत्व मोठ्या प्रमाणात आढळतं. गहूमध्ये अंकुरित गहू म्हणा, साधे गहू जरी म्हटलात त्याच्यामध्ये ए, बी, सी आणि डी हे चारही आढळतात. गाजरच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर गाजरामध्ये काय अ जीवनसत्वाचं एक मोठ्या प्रमाणात काय प्रमाण त्या ठिकाणी आढळतं. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर पुढं काय म्हटलं की लॉर्ड मुनेरो यांनी सुरू केलेली जी काही जमीन महसुलीची पद्धत आहे ना, त्या पद्धतीचा डॅश असाही उल्लेख केला जातो. तर त्या पद्धतीला रयतवारी पद्धत या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आणि ही जी पद्धत आहे ती जवळपास अठराशे वीसमध्ये लॉर्ड मुनेरोने यांनी कुठं सर्वप्रथम मद्रास प्रेसिडेन्सी या क्षेत्रामध्ये लागू केलेली होती. आलं लक्षात? सो लिहून घ्या आणि काही डाऊट वगैरे असतील तर कळवा, नो प्रॉब्लेम. खाली कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामी आहे, तर लक्षात असू. चला अजून काय याच्यामध्ये इन डिटेल जर पाहायला गेलं तर ही जी पद्धत होती ती सरळ सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये सरळ समझोता होता आणि जी काही करवसुली पद्धत वगैरे होती ती एक त्या काळातली पद्धती या ठिकाणी होती. जी काही कायमदारा, महालवारी, जमीनदारी पद्धती आहेत ना, त्यांचं तुम्ही काय करा, इन डिटेलमध्ये माहिती काढा. त्यानंतर पुढं काय म्हटलं की दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये भारताचा साक्षरता दर या ठिकाणी किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे.
तर भारताचा साक्षरता दर जर सांगायला गेलं तर आत्ताच मी वर डिस्कस केलं आहे, सो याचं तुम्ही उत्तर जे आहे ते कमेंट करा. त्यानंतर शेवटचा प्रश्न पहा की एकोणीसशे सहामध्ये जे काही कलकत्त्यात अधिवेशन भरलं त्या ठिकाणचं जे राष्ट्रीय काँग्रेसचं अध्यक्षपद होतं ते कोणी भूषविलं? मी तुम्हाला लाईव्ह लेक्चरमध्ये खूपदा सांगितलं, जे काही काँग्रेसचे अधिवेशनं भरलेले आहेत त्या सगळ्या अधिवेशनातील जी काही महत्त्वाची महत्त्वाची अध्यक्षपदं त्यांनी स्वीकारलेली आहेत त्यांची नावं तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितली होती. तर त्याचं उत्तर आहे दादाभाई नौरोजी. त्यानंतर यांच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर त्यांना भारताचे ग्रँड ओल्ड मॅन या नावानं सुद्धा त्यांना ओळखलं जातं. आणि अजून एक विशेष बाब म्हणजे काय की त्यांच्याबद्दल जर बोलायचं गेलं तर त्यांना काय हाऊस ऑफ कॉमन वर निवडून येणारे ते काय पहिले या ठिकाणी भारतीय होते. आलं लक्षात? सो नोट डाऊन करून घ्या. काही डाऊट वाटत असतील कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेळ खूप कमी आहे, जेवढा जास्त प्रश्नांचा सराव करा. आता नोट्स वगैरे वाचत जर बसलात तर तुमचं एकच विषय काय एकच टॉपिकसुद्धा क्लिअर नाही होणार. त्यामुळे जेवढं काही तुमची स्टडी झाली त्यावर प्रश्नपत्रिका सोडवा किंवा तशा टाईपचे प्रश्न या ठिकाणी वेळ लावून सोडवा. असं नका सोडवू की दिवसभरामध्ये मी एक जरी प्रश्नपत्रिका कव्हर केलं तर माझं व्यवस्थित होऊन जाईल. बट ज्याचं जे काही मॅनेजमेंट आहे, आपण त्याला वेळेचं जे मॅनेजमेंट म्हणतो ते व्यवस्थित लावा, ते तुम्हाला कळून जाईल. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असतील तर कळवा. धन्यवाद.